solapur जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्षपदी सौ.भक्ती दत्तात्रय पाटेकर, अंजनगाव खेलोबा, तालुका madha यांची पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्याकडून पत्र देऊन निवड करण्यात आली. यावेळी solapur जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष सुवर्णा शिवपुरे, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, युवकचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, रवी पाटील, भारत पाटील, शिवाजी कांबळे, संजय कोकाटे, नितीन कापसे, संजय पाटील घाटणेकर, आप्पा लोंढे, उद्योग व व्यापार प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे, युवती जिल्हाध्यक्ष ऋतुजा सुर्वे, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष सागर पडगळ व इतर मान्यवर उपस्थित होते. पवारसाहेबांचे विचार आणि लोकसेवेची ताकद महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी या संधीचं सोनं करीन, असं प्रतिपादन सौ.भक्ती पाटेकर यांनी केले. त्यांच्या या निवडीबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.